नमस्कार, Vaisas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुगाच्या डाळीचे सांडगे करणार आहोत. तर त्यासाठी अर्धा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. वाटीने दोन वाट्या भरलेली आहे मुगाची डाळ. ही डाळ चांगली चाळून नीट करून घेतलेली आहे. ही डाळ चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. दोन तीन वेळा चांगली स्वच्छ धुवायची, ह्याला पावडर वगैरे लागलेली असते. धुवून झाले की ह्यात पाणी टाकून पाच ते सहा तास चांगली भिजून द्यायची डाळ. पाणी थोडं जास्तच टाकायचं. पाच तास झालेले आहेत बघा, चांगली डाळ भिजलेली आहे. हे डाळ आता आपण निथळून घेऊया. तर चाळणीवर डाळ टाकायची म्हणजे सगळं पाणी निथळतं खाली. आणि डाळ चांगली निथळली की लगेचच आपल्याला वाटून घ्यायची आहे. मी ओला लसूण घेतलेला आहे, डाळीत चांगला बारीक होणार नाही म्हणून मी अगोदर थोडासा चेचून बारीक करून घेते. लसूण चांगला बारीक झाला की त्यात निथळलेली डाळ घ्यायची आणि बारीक करायची. तुम्ही ही डाळ मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता, पण मी पाट्यावर वंट्यावर बारीक करत आहे. असे पाट्यावर वंट्यावर बारीक केलेल्या डाळीचे सांडगे खायला अतिशय खमंग लागतात. ची भाजी पण छान लागते. बघा, डाळ चांगली भिजलेली असल्यामुळे लगेचच बारीक होते. अशीच डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे रवाळ रवाळ. डाळ वाटताना ह्याच्यात अजिबात पाणी वापरलेलं नाही. अशा प्रकारे सगळी डाळ बारीक करून झाली की त्यात थोडासा हिंग, बारीक करून घेतलेली जिरी, लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यात हळद आणि कोथिंबीर पण टाकू शकता. ते सगळं साहित्य टाकलं की चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स झालेलं आहे. हे आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. बघा, चांगली डाळ भिजलेली असल्यामुळे ह्यात पाणी न वापरता असं पीठ झालेलं आहे. आता आपण ह्याचे सांडगे तोडून घेऊया. वाटीत थोडंसं पाणी घेऊन त्यात हाताचे बोटे बुडवायचे आणि सांडगे तोडायचे. आमच्याकडे उन्हाळी कामाला सुरुवात करताना अगोदर सांडगे तोडतात आणि नंतरच कुरडया पापड्या करतात. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
असे पाच बोटाच्या मध्ये पीठ घ्यायचं आणि अंगठ्याने पुढं सरकवायचं, म्हणजे छोटे छोटे सांडगे पडतात. जास्त मोठे पण नाहीत सांडगे घालायचे, असे छोटे सांडगे छान दिसतात. आता हे सांडगे मी सावलीतच घालत आहे. सगळे सांडगे घालून झाले की नंतर मी उन्हात ठेवणार आहे. पीठ जर पातळ झालं तर सांडग्याला बघा अशा शिरा दिसत नाहीत. अशा प्रकारे सगळे सांडगे घालून झालेले आहेत. हे आता उन्हात चांगले तीन ते चार दिवस कडक वाळून द्यायचे. सांडगे चांगले वाळून दिले ना तर वर्षभर टिकतात आणि आपल्याला जेव्हा भाजी करायची आहे तेव्हा करता येते भाजी. चार दिवसांनी चांगले कडकडीत वाळलेले आहेत बघा हे सांडगे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.